शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे इथल्या अथणी शुगर युनिट नंबर 2च्या प्रशासनानं उदय सहकारी साखर कारखान्याच्या जमीनधारक कर्मचाऱ्यांना 11 वर्ष झाली वेतनवाढीपासून वंचित ठेवलंय. याबाबत कारखाना प्रशासनाला वारंवार अर्ज निवेदनं देऊनही काहीच कार्यवाही झालेली नसल्यानं बांबवडे सोनवडे गावच्या जमीनधारक कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. आंदोलकांनी कारखाना मार्गावर जेसीबीच्या साहाय्यानं चर मारून वाहतूक रोखली आणि कारखाना प्रशासनाच्या दुर्लक्षाचा निषेध नोंदवला. बांबवडेमधील उदय सहकारी साखर कारखान्याचं व्यवस्थापन सध्या अथणी शुगरकडे आहे. 11 वर्षापासून इथल्या जमीनधारक कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या आहेत, मात्र त्या पूर्ण झालेल्या नाहीत. त्याचबरोबर जमीनधारकांना कारखाना प्रशासनाकडून सापत्न भावाची वागणूक दिली जाते. त्याशिवाय मंडळाच्या नियमानुसार वेतनवाढ होत नाही, त्यामुळे जमीनधारक कर्मचारी संतप्त झालेत. 15 एप्रिल रोजी आंदोलकांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी कारखाना कार्यस्थळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर चर मारून वाहतूक रोखली. दीपक निकम, दिलीप बंडगर, बाळासाहेब निकम, अरुण निकम, मानसिंग निकम, शेखर पाटील, संदीप निकम, सीताराम कांबळे, अजित निकम, दिलीप जाधव, संजय पाटील, संजय निकम या कर्मचाऱ्यांनी कारखाना प्रशासनाच्या सापत्न भावाचा तीव्र शब्दात निषेध नोंदवलाय. दरम्यान हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून त्याचा निर्णय झाल्यानंतर जमीनधारक कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लागतील असं मॅनेजिंग डायरेक्टर रवींद्र देशमुख यांनी सांगितलं.